नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्टही अपलोड केला जातो ज्याच्यातून छोटासा विचार देण्याचा प्रयत्न केला जातो, त्याचाही आपल्याला नक्कीच उपयोग होऊ शकतो. आजचा जो आपला विषय आहे कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता. जर मन एकाग्र होत नसेल, कुठल्याही कामामध्ये तुमचं मन लागत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला समजून घेता येईल आणि त्याच्यावरती काम करता येईल. तर बऱ्याचदा असं होतं की कामात मन लागत नाही आहे, लक्ष लागत नाही आहे, पुन्हा तेच तेच विचार येत आहेत डोक्यामध्ये आणि आहे ते काम करावंसं वाटत नाही आहे, करण्याची खूप इच्छा आहे पण जेव्हा आपण करायला जातो तेव्हा मात्र नकोसं वाटतं किंवा काहीतरी वेगळंच डोक्यामध्ये चालू असतं आणि त्याच्यामुळे आहे त्या कामावरती आपला फोकस राहत नाही, लक्ष लागत नाही. आता बऱ्याचदा असं होतं की जेव्हा एकाग्रता किंवा कॉन्सन्ट्रेशन आपण म्हणतो तेव्हा त्याच्यामागे बरीचशी कारणं असतात, पण आपण काय बघतो की मला फक्त माझं फोकस होत नाही आहे, माझं मन एकाग्र होत नाही आहे इतकंच बघितलं जातं. पण त्याच्या मागे जाऊन त्याची जी कारणं आहेत ती तपासून बघितली आणि त्याच्यावरती काम केलं तर गोष्टी खूप सोप्या होऊन जातात. तर इथे असं मुद्दा असा आहे महत्त्वाचा की जर मन एकाग्र होत नसेल तर ते मन स्थिर नाही आहे, शांत नाही आहे एका जागी, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजेच काय की मनाला काहीतरी दुखापत आहे, मन दुखावलं गेलं आहे किंवा मनामध्ये असं काहीतरी चालू आहे की ज्याचं उत्तर तुम्ही मिळवलेलं नाही आहे किंवा जे उत्तर मिळवण्यासाठी तुम्ही धडपडताय आणि मग त्या सगळ्या मानसिक गुंत्यामध्ये तुमचं मन एका जागी लागेल कसं, कारण ते ऑलरेडी एका त्रासातून जात आहे, एका कॉन्फ्लिक्टमधून जात आहे, संघर्षातून जात आहे आणि तो सॉल्व्ह केलेला नाही आहे आपण किंवा त्याचं उत्तर आपण त्याला दिलेलं नाही आहे आणि मग आपण एकाग्र करण्याच्या जर गोष्टी करत असू तर ते होणार नाही. जसं शरीराच्या बाबतीत होतं की शरीराला कुठलंही दुखापत असेल, काहीतरी त्रास असेल, व्याधी असेल आणि ते करत असताना तुम्ही शारीरिक कष्ट, शारीरिक कामाच्या गोष्टी तितक्याशा कार्यक्षमतेने करू शकत नाही, कारण शरीर त्याच्यासाठी तयार नसतं, तेवढी ताकद शरीराकडे त्यावेळेला नसते. तसंच मनाचं आहे, मनाची ताकद कमी झालेली असते कुठल्या तरी प्रॉब्लेम्समधून जात असताना, कुठल्या तरी मानसिक विचारांमधून जात असताना, आणि अशातच आपण काहीतरी महत्त्वाचं काम करण्यासाठी मनाला सांगतो किंवा मन एकाग्र होण्याची अपेक्षा करतो तर ते नाही होत, कारण त्या मन ऑलरेडी कुठल्या तरी त्रासातून जात आहे. त्यामुळे जर मन लागत नाही आहे, मन एकाग्र होत नाही आहे, तर आधी जर मनाचा त्रास आहे, जे दुखणं आहे त्याचं उत्तर शोधलं पाहिजे आणि त्याच्यातून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मग हा प्रयत्न कसा करायचा? एकतर मुळात जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये विचार येतात, कुठलेही विचार जे नको असणारे, त्रास देणारे विचार, ते लिहून काढा.
कारण विचार लिहिण्याने, रोज लिहिण्याने, एक साधारण 7 ते 8 दिवस रोज विचार लिहिले तर लक्षात येईल की आपल्या विचारांचा एक विशिष्ट असा नमुना, एक पॅटर्न तयार झालेला असतो, ज्याला कुठलाही लॉजिकल बेस नाही आहे, ज्याला कुठलाही रियालिटीचा आधार नाही आहे आणि तेच तेच विचार आपलं मन पुन्हा पुन्हा करत आहे. मग ते वेगवेगळे असू शकतात. भूतकाळामध्ये काहीतरी घटना तुमच्यासोबत घडलेली आहे, कोणीतरी तुमचं मन दुखावलं होतं किंवा तुम्हाला त्याचा मानसिक त्रास झाला होता एखाद्या घटनेचा भूतकाळातल्या, तर तेच तेच विचार येतात की का घडलं, नको घडायला हवं होतं आणि हे घडलं म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे किंवा हे घडलं नसतं तर माझं आयुष्य बदललं असतं. हे झालं भूतकाळ. भविष्यकाळामध्ये काय होईल, मी जे आत्ता काम करतोय त्याला यश मिळेल की नाही मिळेल, नाही मिळालं तर मग काय होणार, मग असं कितीदा मी प्रयत्न करत राहायचे किंवा माझं फ्युचर कसं असणार आहे, माझ्या भविष्यामध्ये मला किती अडचणींना सामना करावा लागेल, अशा काही गोष्टी असू शकतात. किंवा वर्तमानामध्ये आत्ता सध्या ज्या गोष्टी चालू आहेत, मग त्या नात्यातल्या असतील किंवा तुमच्या करिअरशी रिलेटेड असतील किंवा मित्रपरिवाराशी रिलेटेड असतील, की जे जे तुमच्या मनाला खटकतं आहे, जे आवडत नाही आहे, जे पटत नाही आहे, ते का घडतं आहे, ते नको घडायला पाहिजे, किंवा मग मी कसं काय सर्व्हाइव्ह करायचं या सगळ्या गोष्टींमध्ये, परिस्थिती नकारात्मक आहे आणि मला त्या गोष्टींमधून जाताना खूप त्रास होतो आहे आणि माझी खूप फरफट होते आणि मला खूप सहन करावं लागतं आहे, हे असं सगळं असे एक ना अनेक खूप विचार डोक्यामध्ये चालू असतात. तर आपण कुठले विचार असे आहेत की जे पुन्हा पुन्हा करतोय, जे नकारात्मक आहेत, ज्याचा आपल्या मनाला त्रास होतो आहे, हे आपण आधी शोधलं पाहिजे आणि त्याचं उत्तर स्वतःला देणं हे खूप महत्त्वाचं आहे. भूतकाळातले विचार असतील तर आज ती परिस्थिती तुमच्यासोबत नाही आहेत, आज तुम्ही वर्तमानात आहात. जे जे काही तुमचं मन कोणी दुखावलं असेल, काही दुःखद घटना घडलेली असेल, तर कुठलीही गोष्ट का घडली याला उत्तर नसतं. घडल्यानंतर आपण काय करायचं हा आपला चॉईस असतो किंवा तो कंट्रोल आपला असतो. त्याच्यामुळे आपण आपला दृष्टिकोन बदलणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. वर्तमानात जे काही घडतंय तुमच्या आजूबाजूला, जे काही नकारात्मक परिस्थिती आहे, प्रत्येक गोष्ट माझ्याच म्हणण्याप्रमाणे घडेल किंवा समोरचा माणूस प्रत्येक वेळेला माझ्याच म्हणण्याप्रमाणे वागेल अशी अपेक्षा न करता जे काही घडतंय त्याला आता मी कसं तोंड देणार आहे किंवा मी काय करायला हवं आहे त्या परिस्थितीवरती, ह्यावर जास्त फोकस केला तर ते का घडतंय का घडतंय याचं दुःख करत बसण्यापेक्षा त्याच्यातून लवकरात लवकर एक सोल्युशन किंवा वे आउट काढायला आपल्याला मदत मिळेल. तसंच भविष्यकाळाचे जे विचार आहेत त्याच्या बाबतीतही आपल्याला म्हणता येईल की उद्या काय होणार आहे हे आपल्याला माहिती नाही आहे. आज जो क्षण आहे तो आपला आहे किंवा तो आपल्या हातात आहे. आणि रोज जर आपण असा विचार केला की आजचा क्षण मला कसा जगायचा आहे किंवा काय काम करायचं आहे, तर मला वाटतं उद्या जो काही आहे तो आपोआपच चांगला होणार आहे. कारण आज प्रत्येक दिवशी आज मी चांगलं काहीतरी करेन किंवा माझं काम मी माझ्या परीने 100% पूर्ण करेन असं जर केलं तर उद्याचा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी चांगला असणार आहे. कारण उद्या जे आज तुम्ही करता, आज आपण जे काही करतो त्याचे सगळे परिणाम आपल्याला उद्या म्हणजे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये दिसणार आहेत.
तर अशा पद्धतीने येणाऱ्या विचारांना आपल्याला लॉजिकल आन्सर्स, व्यावहारिक उत्तरं द्यायची आहेत, प्रॅक्टिकल उत्तरं द्यायची आहेत. कुठल्याही भावनिक गुंत्यामध्ये न अडकता खूप तटस्थपणे त्या विचारांकडे बघून की आपलेच विचार आहेत, आपणच तयार केलेले आहेत, पण आता आपल्याला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे, असं करून आपण ते करणं गरजेचं आहे. जेणेकरून तो मानसिक गुंता सुटला की मन एकाग्र व्हायला खूप मदत होते. मन एकाग्र करण्यासाठीचे काही वेगळ्या गोष्टी असतात ज्याच्यामध्ये, ज्याला आपण रिलॅक्सेशन टेक्निक्स म्हणतो, की जे माझ्या येणाऱ्या व्हिडिओजमधून मी एक सिरीज आणते आहे रिलॅक्सेशन टेक्निक्सची, तर ती तुम्ही बघालच. पण मला इथे मुद्दा आजचा हा आहे की मन एकाग्र करण्यासाठी खूप भारंभार प्रयत्न करण्यापेक्षा आधी मन शांत करण्याकडे लक्ष द्या, मनाला स्थिर करा, मनातले जे नको असणारे विचार आहेत ते दूर करण्यासाठी प्रयत्न करा. त्याच्यासाठी दीर्घश्वसन आहे, प्राणायाम आहे, तुम्ही मेडिटेशनमध्ये खूप वेगवेगळे प्रकार असतात, ते व्यवस्थित फॉलो केले तर त्याचा मन शांत करण्यासाठी उपयोग होऊ शकतो. त्याचीही माहिती मी येणाऱ्या व्हिडिओजमधून देणार आहेच आहे. पण आज आपण बघतो आहोत की मनातला गुंता शांत करायचा आहे, त्याला लॉजिकल आन्सर्स द्यायचे आहेत, कुठले विचार मनात सातत्याने येत आहेत, नकारात्मक विचार, ते शोधून काढून आधी त्याच्यावर काम करायचं आहे. आणि हे झालं ना, मन शांत झालं की शांत मन खूप जास्त ताकद त्याच्यामध्ये येते आणि एका ठिकाणावरती लक्ष राहण्याची, मनावरती फोकस करण्याची, जी एका कामावरती फोकस करण्याची जी क्षमता आहे मनाची, ती वाढायला लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डिस्ट्रॅक्शन ज्याने ज्याने होतो, ज्याच्यामुळे तुमचं लक्ष पांगतंय किंवा लक्ष विचलित होतंय, अशा गोष्टी तुम्ही तुमच्या रुटीनमधनं बाजूला काढल्या पाहिजेत. जसं मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, तुमचं अजून काही गोष्टी, गॅजेट्स असतील की ज्याच्यामध्ये तुमचं परत परत लक्ष जात आहे. तुम्ही जिथे काम करताय त्या कामाच्या ठिकाणी या गोष्टी असू नयेत. जर ऑनलाईन काम करत असाल तर फक्त आणि तेवढंच जे काही चाललेलं आहे प्लॅटफॉर्म, त्याच प्लॅटफॉर्मवरती काम करणं आणि इतर गोष्टींपासून लांब राहणं हे महत्त्वाचं ठरतं. कामाची तुमची वेळ ही महत्त्वाची आहे. लवकरात लवकर सुरू केलं तर त्याची ताकद आणि काम करण्याची जी क्षमता आहे ती जास्त चांगली टिकून राहते. त्याच्यानंतर जेवण आणि झोप या दोन गोष्टी अतिशय वेळेवरती, रोजच्या रोज आहे त्याच वेळेवरती जर केल्या तर त्याच्यामुळे सुद्धा मन शांत राहतं, मन एकाग्र राहतं. चांगले विचार रोज वाचणं, ऐकणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर छोटे छोटे विचार असतात, ते रोज ऐकले, मनामध्ये घोळवत राहिले पुन्हा पुन्हा, तर त्याच्यामुळे मन शांत राहतं, मन स्थिर राहतं आणि त्याचा उपयोग एकाग्रता टिकण्यासाठी नक्कीच होतो. तर आपण ह्या आज जे काही बोललो त्याच्या शेवटाकडे चाललेलो आहोत की मन शांत आधी करायचं आहे, स्थिर करायचं आहे, सगळ्या त्रासातून स्वतःला बाहेर काढायचं आहे आणि मग आपल्याला कामावरती फोकस करण्यासाठी तयार व्हायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त लोकांना याची मदत मिळायला हवी म्हणूनच व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.